आता आपण जेवायला बसूया. वाटाणा मिक्स भाजी बनवलेली. आता पोळ्या जवळजवळ आपल्या होत आलेल्या आहे. हे आहे गुरुकृपा बीच रिसॉर्ट. विकास पाटील आणि विनोद पाटील दोन भाऊ आहे, तर त्यांचं रिसॉर्ट आहे. तर आपण आचऱ्याकडनं आलो तर तोंडवली गावात घुसल्यावर बाजूला गजाली पण आहे, असं गजाली नाव पण आहे, परंतु गुरुकृपा यांचं बीच आहे, विकास पाटील. तर राईट मारला तर असं आहे आतमध्ये. तर चला आता तुम्हाला दाखवतो. अशी आपण इथं गाडी पार्क केली. आता इथे ते राहतात विकास पाटील, विलास पाटील. हे आपलं होमस्टे आहे अशा प्रकारे. आता आपला तोंडवळी मालवणमध्ये स्वयंपाक चालू आहे. गुरुकृपा रिसॉर्टचे मालक आहे विनोद पाटील यांनी आपल्याला त्यांना विचारलं होतं का आम्ही आमच्या गाडीत किचनमध्ये स्वयंपाक बनवायचा आम्हाला, तर त्यांनी आम्हाला परमिशन दिलेली आहे.
नाही नाही,
आता आम्ही अशा प्रकारे स्वयंपाक बनवतो आहे. तर काय बनवतो आहे तर तुम्हाला सांगतील निशा आता.
मी आता इकडे फ्लावर आणि वाटाण्याची भाजी बनवतीये. ती थोडी उकळून घेतली आहे. त्याच्यानंतर मी फोडणी देईल. आणि आता इथे मी कणिक मळलं आहे आणि पोळ्या करते.
तिची सिस्टीम पूर्ण अशीच आहे, करून आणला. काय सिस्टीम कुठे रानामाळ्यात जेवायला बरं वाटणार.
हो हो, तेच
हा.
हा, असं मळ्यात वगैरे गेलं का छान
ना.
हे लोकांना आवडतं.
वाटतं.
आता हे काजूचं झाड आता मार्च एप्रिल पासून ना काजू लागणार, काजू, जांभळं, आंबे.
अच्छा अच्छा
आता आंब्याचा काजूचा सीझन चालू झाला.
अच्छा.
हो.
इकडे तेच झाड जास्त आहे.
जास्त जास्त जास्त. आता कोकणी मेनू म्हणजे आता आंबे, काजू, जांभळा, जाम, फणस.
फणस चालू झाला.
आता सीझन चालू झाला. करवंद.
करवंद.
हा.
हे गुरुकृपा रिसॉर्टचे विनोद पाटील म्हणून आहेत, यांनीच आपल्याला परमिशन दिली का बाबा बनवू शकता तुम्ही, म्हणून आपण त्या प्रकारे असा दुपारचा स्वयंपाक करत आहोत.
हम्म.
आता आपण तोंडवली गाव आहे, हे मालवणचं भाग आहे आणि बीच रिसॉर्ट आहे. तर आपल्याला त्यांनी ना सांगितलं का बाबा तुम्ही तुमचं सर्व व्यवस्थित सेटअप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही परमिशन देतो, पण बाकीच्यांना काही देत नाही आम्ही, तुम्ही करा आणि तुमचं मस्तपैकी स्वयंपाक बना आणि खा तुम्ही, असं त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. तर आता आपण आता स्वयंपाक बनवलेला आहे. तर आता आपण चपात्या बनवल्या आहे आणि फ्लावर आणि वाटाणा मिक्स भाजी बनवलेली. आता पोळ्या जवळजवळ आपल्या होत आलेल्या आहे.
आपल्या आता पोळ्या झाल्या आहे. आता ही शेवटची पोळी आहे. पोळ्या झाल्या आपल्या. आता मी भाजीला फोडणी देतीये. भाजीला फोडणी देणार आहे आता. आता मसाला लागेल. त्याच्यात पाणी जास्त झालंय, मग ते काढते मी आता, थोडंसं झाडाला टाकते.
हा मोठा बर्नर लेफ्टला होता तर आपण तो राईटला करून घेतला आणि छोटा बर्नर राईटचा लेफ्टला करून घेतला, कारण आपल्याला इथं थोडी प्रॉब्लेम येत होता आस लागण्याचा आणि त्याच्यामुळे आपण ह्या बाजूला केला.
चालू होता का? आता मी वाटाणा बटाट्याची भाजी केली आहे, सगळे मसाले टाकले, पण टेस्टसाठी मी वरतून मॅगी मसाला टाकेल.
फ्लावरमध्ये मॅगी मसाला टाकला की छान लागते फ्लावर, लहान मुले आवडीने खातात.
आणि कुठली भाजी बनवायला पाहिजे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता, बरोबर ना? समजा आपला मार्ग घेतलेला फॅमिलीला जर वाटलं तर तुम्ही ही भाजी बनवून दाखवा आम्हाला आणि बनवा, आम्ही बनवू शकतो.
हे सेंदा नमक आहे, मी सेंदा नमकच वापरते, तुम्ही ही सेंदा नमकच वापरावे, चांगलं असतं. आता मॅगी मसाला टाकत आहे. मॅगी मसाल्याने छान टेस्ट येते.
अशा प्रकारे आपल्या चपात्याही झालेल्या आहे,
भाजी पण झाली.
आता भाजीही झाली आपली.
आता आपण जेवण
आता आपण जेवायला बसूया.
कशी दिसती सांगा का,
सुगंध तर खूप छान येतोय.
भाजी कशी दिसती सांगा कमेंट करून. आता मी प्लेट तयार करत आहे.
चला तर आता बसूया जेवायला. थोडं ठेच्यावर तेल घेत आहे. या मंडळी जेवायला, आम्ही जेवणाचा स्वाद घेत आहे आता.
या जेवायला. मला सांगा आता फ्लावर कशी झाली.
हो, छान झाले, छान अशी खाली रेती आहे, मस्त <clears throat> काजूचं झाड आहे इथे, जांभळाचे झाड आहे, नारळ आहे. सुरुचीचे वन म्हणता याला, सुरुचीचे वन, मालवणमध्ये सुरुचीचे वन म्हणता याला. जुवा बेटला जायचं आपल्याला, जुवा बेटची पण सफर बाकी आहे आपली. आपलं आता जेवण झालं तर आपण जुवा बेटच्या सफरीला निघणार आहोत. संगम पॉईंट वगैरे ते बघून आलो आपण. आणि संध्याकाळचं जेवण तर आपण मालवणी पद्धतीचंच घेणार आहोत, त्याच्यामुळे आज संध्याकाळी तर काय आपला स्वयंपाक बनणार नाही. हा आपला ट्रिपचा चौथा दिवस आहे, परंतु <clears throat> असं झालं आपण नाशिकहून निघालो कोल्हापूरला, तर आपण नाशिकहून घरून सकाळी आपण स्वयंपाक बनवला होता, भाकर, कळण्याची भाकर, <clears throat> त्याचं हे होतं, त्याच्यामुळं आपल्या पहिल्या दिवशी तर काही स्वयंपाक करायची आपल्याला आवश्यकता पडली नाही. आणि त्या दिवशी आपल्याला वेळ झाला तर आपण रात्री पेट्रोल पंपावरच आम्ही कॅम्पिंग केली, झोपलो गाडीतच.
गाडीत.
दुसऱ्या दिवशी कोल्हापूरला तर मग आपल्या मित्राचंच घर होतं, मग त्यांनीच पाहुणचार केला आपला, विक्रम बुरुंग म्हणून त्यांनी पाहुणचार केल्यानंतर मग <clears throat> पूर्ण कोल्हापूर दर्शन झालं. मग नंतर मग आपण तिसऱ्या दिवशी, <clears throat> तिसरा दिवस आपला पावनखिंड आणि विशालगडला गेला. मग आपण काल देवगडला गेलो, पण देवगडचा आपण थोडंसंच <clears throat> beach फिरलो फक्त. तर तिथं काही व्यवस्था मला बरोबर वाटली नाही, म्हणजे तिथलं क्लायमेट मला सूट नाही झालं. मग मी तिथून यांना फोन केला, गुरुकृपावाले विकास पाटील यांना, मग त्यांच्या इथं काल रात्री आलो आपण आणि आजचा चौथा दिवस आहे आपला. आता आपला सेटअप आपण आवरत आहोत. हे आपण स्टँड बनवलेले आहे, कारण गॅस त्याची वाफ लागू नये म्हणून आपण थोडेसे असे दोन स्टँड बनवलेले आहे आणि ते आपण शेगडीच्या खाली ठेवतो. शेगडी थंड गरम आहे का थंड अजून?
थंड आहे.
थंड झाली ना? हां, कारण ही जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपण आत ढकलत नाही. आता आपण काय करतो, हा जो ट्रॅव्हलिंगमध्ये आपला आवाज येतो ना, आवाज येऊ नये म्हणून आपण हे असे जे <clears throat> burner आणि कान ठेवून देतो. ह्या अशा पिशवीत आपण ठेवतो आणि बरोबर त्याचा सेटअप लावतो आपण. चला तर आता पुढे भेटूया. आता आपली एक सफर बोट झालेली आहे, आता दुसरी आपल्याला त्या मार्गाची दुसरी बोट करायची आहे अजून. चला तर जाऊया.